शुभ सकाळ. चला सकाळी सकाळी तुळशीचं दर्शन घेऊ आणि आजच्या दिवसाला सुरुवात करू. आणि बघा झाडावर गुलाब इतका छान उमललाय ना, अगदी मनमोहक वाटतंय. आणि आमच्याकडं अजून एक झाड आहे, याचं काही नाव माहिती नाही आहे, पण त्याला पण बघा किती मस्त अशी लाल फुलं आलेत, अगदी छान वाटतंय. सकाळी सकाळी अशी दारात फुलं उमललेली पाहिले ना, मन कसं अगदी प्रसन्न होतं. आणि चला सूर्यनारायणाचं दर्शन घेऊन आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आणि दुसऱ्या झाडावर पण बघा किती मस्त गुलाब उमलतंय, खूप छान वाटतं. तर चला दिवसाची सुरुवात तर खूप छान झाली आपली. आणि आज आपल्याला करायचं आहे लिंबाचं लोणचं. तर त्यासाठी हे बघा मी एवढी दहा लिंब घेतलेत आणि आता ते आपण गरम पाण्याने धुवून घेणार आहोत. छान असं मस्त अगदी उपवासालाही खाल्ल्या जाणारं किंवा इतर वेळेसही इतकं मस्त लोणचं करते आता मी. तर आपण आधी ही लिंब चांगली गरम पाण्याने धुवून घेऊ मस्त. आणि एकदम पातळ सालीची लिंब घेतलेत मी, जाड सालीची घेतली नाही, कारण जाड सालीमध्ये रस पण कमी असतो आणि ते व्यवस्थित म्हणजे बारीक होत नाहीत, त्यासाठी मी एकदम पातळ सालीची लिंब घेतलेत. तर आता मी ही गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपण ही कापून घेऊया. आधी पुसून घ्यायची, कारण तुम्हाला तर माहिती आहे आंब्याचं लोणचं असो किंवा लिंबाचं असो त्याला पाणी चालत नाही, पाणी लागलं की लोणचं खराब होतं. त्याच्यामुळं आपण आधी हे पुसून घेणार आहोत चांगले. तर हे पहा आपण ना चांगली कोरडी करून घेऊ इथे लिंब. मस्त कोरडी केली ना की त्याचे चांगले छान काप करून घ्यायचे, अजिबात पाणी ठेवायचं नाही त्याला, मस्त कापून घ्यायचं. आणि हे बघा किती पातळ सालीचं लिंबू आहे, पातळ सालीच्या लिंबाने अगदी छान लोणचं होतं. तर हे पहा आपण ना सगळे लिंब कापून घेतले आणि आता याच्यामधले आपल्याला बिया काढून घ्यायच्यात ह्या सगळ्या, कारण बिया जर त्यात आल्या तर ते कडू लागतं, बारीक वाटल्या गेल्या तर. मग आता मी या सगळ्या बिया काढून घेते आणि नंतर आपलं लोणचं करायला तयार. उन्हाळ्या दिवसात सुद्धा लोणचं करतात, पण उन्हाळ्यात लिंब खूप महाग असतात. आत्तासुद्धा शंभर रुपये किलो आहेत, पण उन्हाळ्यात ना ते असे जबरदस्तीनं पिकवलेले, म्हणजे काहीतरी त्याला औषध टाकून पिकवलेले असतात. ही म्हणजे आत्ताची लिंब नैसर्गिक पिकलेले झाडाला, त्यामुळे हे लिंब चांगले. तर बघा, मी आता सगळ्या बिया काढून घेते. बघताच क्षणी तोंडाला पाणी येणारं असं हे लिंबाचं लोणचं आणि अगदी कमी साहित्यामध्ये खूप छान तयार होतं. आणि हे लोणचं तर माझ्या बारक्या मुलीला खूप आवडतं. आणि आता आंब्याचं लोणचं संपलं आपलं उन्हाळ्यामध्ये घातलेलं, म्हणून आता आपण हे लिंबाचं लोणचं करतो आहे. तर हे कुठल्याही सीजनला केलं तरी चालतं, उन्हाळ्यात पण. पण उन्हाळ्यात लिंब खूपच महाग असतात आणि आपल्या झाडावर सुद्धा नाही राहत, कारण कोणी पण घेऊन जातं, भेटत नाही तितकी चांगले लिंब. आणि ही एकदम अगदी झाडाला ओरिजिनल पिकलेले लिंब आहेत, याला काही कुठल्याही प्रकारचं केमिकल घालून पिकवलेलं नाही आहे, त्यामुळं लिंब खूप छान आहेत. आणि याच्या साली पातळ आहेत. उन्हाळ्यात जे लिंब मिळतात तुम्हाला त्याच्या साली किती जाड असतात बघा, आणि ह्या पातळ साली आहेत, म्हणजे ती वेळेच्या आधी पिकवलेली. आणि ही अगदी नैसर्गिक पद्धतीने पिकलेली लिंब आहेत. तर हे पहा, आपण सगळे लिंबाचं बिया काढून घेतल्यात पूर्ण. आणि आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. लय पण बारीक नाही करायचं, थोडंसं असं थोडंसं राहिल्या पाहिजे त्या साली आपल्या दाताखाली आल्या पाहिजे. आणि ह्या लिंबाच्या एवढ्या बिया निघल्यात, तर या बिया काही कापल्या गेल्यात, काही अख्ख्या आहेत. आणि ह्या जर आपण कुंडीमध्ये लावल्या ना तरी येतात याची झाडं लिंबाची. फक्त याला लिंब थोडीशी उशिरा लागतात, कारण जे नर्सरीतलं झाड असतं ना ते त्यांच्याकडंच वर्ष ते दीड वर्ष राहिलेलं असतं आणि ते आपण आणून लावले आपल्याला असं वाटतं लवकर लिंब आले. नर्सरीमध्ये झाडाला कलम करतात, म्हणजे ज्या झाडाला चालू लिंब येतात ना त्याची फांदी त्याला लावतात, त्याच्यामुळे त्याला लवकर लिंब येतात. आणि हे अगदी नैसर्गिक पद्धतीने म्हणजे लहानाचं मोठं होऊन आलेले लिंब, तर कुठल्याही झाडाला तीन वर्षानंतर फळ लागतं. तसं ह्या बिया जर लावल्या ना तर याला तीन वर्षांनी लिंब येतात. तर एखाद्या कुंडीमध्ये आपण ह्या बिया पण लावून घेऊ, चला आपल्याला पण अजून झाडं होतील. तर आता मी हे मिक्सरमधून मोठं मोठं थोडंसं जाडसर कमी जास्त कमी जास्त मिक्सर करून ते मी वाटून घेते. तर हे पहा, मी ना हे लिंबाचं बघा काही जाडसर असं क्रश क्रश ठेवले त्याच्यात, कारण ते दाताखाली आल्यावर छान लागतं. तर आता आपण हे ना मापात घेऊ, म्हणजे मोजून घेऊ. कसं की आपलं लोणचं कसं परफेक्ट झालं पाहिजे, आपल्याला त्याचप्रमाणे तसा गूळ वापरायचा आहे. साखर न घालता आपण गुळाचं करणार आहे आणि गुळाचं छान होतं. तर आपली एक वाटी आहे हे लिंब, सगळे आपण दहा लिंब घेतली होती आणि ही वाटी मोठी आहे, त्यामुळं आपण एवढे दोन वाट्या गूळ घेणार आहोत.
तर यामध्ये बघा आपण ना हे एक वाटी लिंबाचं लोणचं टाकले, फोडे टाकलेत. आणि आता यात एक वाटी हा गूळ, अजून एक वाटी आपण गूळ टाकतोय त्यामध्ये. ती एक वाटी आणि ही एक वाटी, चला असं दोन वाटी आपण त्यामध्ये गूळ घालतोय. कुठल्याही रेसिपीमध्ये प्रमाण जर अचूक असेल ना तर ते कधीच फसत नाही. तर चला आता आपण मस्त ते शिजवून घेऊ चांगलं छानपैकी. आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपले लिंबाचं लोणचं तयार होणार आहे. तर चला आता आपण ना हे मस्त शिजवून घेऊया. अगदी छान मस्त लिंबाचं लोणचं होणार आहे आपलं. प्रमाण योग्य ठेवलं ना अगदी छान होतं. तर हे पहा आपलं कसं मस्त शिजत आले लोणचं, अगदी छान. आता हा माझा ना गूळ विदाऊट केमिकलचा आहे, त्याच्यामुळं हे थोडं जास्ती काळं दिसतंय, कारण मी डायरेक्ट अगदी गुराळावरून गूळ आणलेला आहे, त्यामुळं त्या गुळामध्ये कसलंच केमिकल नाही, विदाऊट केमिकलचा गूळ आहे हा. तर आता ते आपलं शिजत आलंय का ते आपण पाहू. तर अजून काही तार बनलेली नाही चांगली, अजून थोडा वेळ आपण त्याला शिजवून देऊ. तर अशी तार बनायला पाहिजे. तार बनली की मग आपलं लोणचं तयार होईल. तर आता उपवासाला कोणी जिरे टाकतं किंवा नाही टाकत, खातं कोणी नाही खात. तर कसं आहे ना, उपवासाला काय खायचं आणि काय नाही हे आपण लोकांनी ठरवलं. कारण देवाने उपवास म्हणजे फक्त उपवाशी राहण्यासाठीच बनवलेला आहे, का तर आपल्या शरीराला त्या दिवशी आराम भेटावा म्हणून. पण कसं आहे ना, जर भुईमुगाचे शेंगदाणे चालतात का तर ते कंदमुळातले रताळे चालतात, तर गाजर का चालत नाही? हळदही कंदमुळे, मग हळद का चालत नाही? बरेचसे प्रश्न आहेत असे. आता फळ चालतंय तर काकडी कोण खातं, मग टमाटर का चालत नाही? बऱ्याचशा गोष्टी आहेत, आपल्याला त्याच्यावरती विचार नाही करायचा. पण ना मी जिरं टाकणार आहे उपवासाला, खाऊ किंवा न खाऊ, मला काही सोमवार असतो आणि मी कधी खाणार आहे, पण मी जिरं टाकणार आहे. इतर वेळेला मी कधीच जिरे खात नाही उपवासाला, कोथिंबीर खात नाही. काही लोक कोंद कोथिंबीर टाकतात, कोथिंबीर चालत असेल तर मेथी का चालत नाही? माझे खूप प्रश्न आहेत, त्याच्यामुळं मी काही हे उपवासाला म्हणून नाही, मी आपले असंच खायला म्हणून मी हे लोणचं करते. तर मी त्यामध्ये जिरे, लाल तिखट आणि मीठ टाकणार आहे. तर आपलं बऱ्यापैकी चांगलं छान शिजलेलं आहे बघा आता हे लोणचं.
हे बघा तार व्हायला लागले. तर शिजलंय आपलं. तर आता आपण त्यामध्ये चवीनुसार हे एवढं असं मीठ टाकणार आहे मी. खूप छान होतं बरं का लिंबाचं लोणचं, अवश्य करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं होतं ते. माझ्या घरात तर हे असं गुळाचं लोणचं खूप आवडतं. मी आंब्याचं जरी लोणचं केलं ना त्यामध्ये गूळ घालते, पूर्ण आंबट ठेवत नाही, त्यामुळे लोणचं खूप छान लागतं. तर आता मी यामध्ये जिरे टाकते. हे बघा, ही वाटलेली जिरे आहे आणि छान बारीक वाटलेली आहे. जिरेने ना याला खूप छान स्वाद येतो. तर आपण अख्ख्या फोडींच्या लोणच्याला ते आयता मसाला टाकतो, रामबंधू मसाला किंवा कुठलाही मसाला. मग आपण त्याच्याऐवजी फक्त घरगुती साहित्यात बनवलेलं हे लोणचं आहे आणि आपलं लोणचं तयार झालं आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्याच्यानंतर आता मी ही मिरची पावडर मी त्यात टाकणार आहे. हे बघा, हे लाल मिरची पावडर आहे. तर आंबट, गोड, तिखट एवढं छान लोणचं होणार आहे आपलं. आणि तुम्ही सुद्धा टेस्ट करून पहा, करा आणि अगदी मला सांगा कसं होतंय ते. खूप छान लागतं. तर बघा, हे बघा आपल्या लोणच्याला कलर पण आलाय, कारण गूळ जास्ती काळा असल्यामुळे थोडासा कमी, पण चवीला खूप छान. माणसाने कलर न बघता त्याचे अगदी त्याची गुणवत्ता पाहत जा कुठल्याही गोष्टीची, किती छान दिसते. आणि जे छान दिसतं ते कधीच चांगलं नसतं. खूप वेळा असं होतं, आपण छान गोष्टींकडे आकर्षित होतो पण त्यामध्ये केमिकल्स असतात. तर हा गूळ अगदी नैसर्गिक आहे. तर मी थोडंसं थंड होऊन देणार आणि मग पहा तुम्ही लोणचं किती छान झालंय ते. वा, इतके सुंदर झाले ना, खूप छान रेसिपी झाली. तर तुम्ही सुद्धा लिंबाचं लोणचं करून पहा आणि खरंच कमेंटमध्ये सांगा कसं झालंय. इतकं छान बनलंय ना, खूप छान. अगदी उपवासालाही खावं, म्हणजे जे लोक जिरे खातात त्यांनी खा, बिंदास खा, आणि ज्याला नसेल खायचं त्यांनी नका खाऊ. पण फक्त चार साहित्यामध्ये अगदी मस्तमध्ये झालं. तर आपण जेवढी लिंब घेतली ना त्याच्या डबल गूळ घेतलेला आहे आणि दोन चमचे जिरं, मीठ आणि लाल तिखट, एवढ्यामध्येच खूप छान मस्तपैकी आपले लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आपलं लिंबाचं लोणचं बनवून तयार झालं आहे. तर ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.